गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आम्ही चाललेलो आहोत दादाला बड्डेचे कपडे आणायला आणि माऊला पण ड्रेस घ्यायचा आहे. तर हे आहे माझ्या मुलीचा हॉल म्हणजे घर. हा बघा हा डोअर किती मस्त बनवलेला आहे. तुझा फोन आला ग. तर बघा हॉल असा आहे, खाली रिनोव्हेशन चालू आहे घराचं, इकडे बाजूला किचन बनत आहे अजून. तर आम्ही आता इथे बघू कुठे चांगला ड्रेस मिळतोय दादाला. तर आता जातोय दुकानामध्ये आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही काय होतंय
त्यांचा आज झाला असं नाही लवकर यावं इथं.
कोणाचं पप्पाचं त्यांना फोन करूनच प्लॅन केला होता दादाने.
आता कालचा दिवस.
आणि त्यानंतर दुपारी आहे ना तिच्या गावाजवळच ओझर आहे गणपतीचं, तर तिथे आम्हाला त्यांनी नेलेलं होतं बघा इथे. तर आम्ही सगळे आलेलो आहेत बघा, पाठीमागे आहे ती माझी मुलगी शुभदा. तर मी तिला लाडाने सोनल म्हणते. माझी बहीण आहे, गणेश आहे माझा मुलगा आणि दादा पण आहे. हे बघ पाय इकडं, हे बघ दादा काय घेतलं दाखव. काय मी दाखव. हाय कर. आम्ही चाललो. तर बघा आम्ही निघालेलो आहोत घरी आणि बघा बाहेर वातावरण पावसाचं झालेलं आहे आणि माझ्या मुलीला पण घेऊन आम्ही घरी चाललेलो आहोत, कारण का उद्या आहे दादाचा बड्डे आणि बा दादाचा बड्डेचा सेलिब्रेशनचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला लवकरच येणार आहे, तेव्हा तोही व्हिडिओ बघायचा आहे. प्लस माझ्या दोन गोड पाऱ्या कशा झालेल्या आहेत अगदी गुटगुटीत आणि मस्त, त्या पण बघायच्या आहेत. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.